देगलूरात संविधान जागर यात्रेचे आगमन. देगलूर येथील संविधान जागर यात्रेचे आज आगमन झाले असून ही यात्रा 9 ऑगस्ट रोजी सत्याग्रह भूमी महाड येथून सुरू करण्यात आली. ही यात्रा 36 जिल्ह्यातून पुढे जात 8 सप्टेंबर रोजी चैत्यभूमी मुंबई येथे दाखल होणार आहे. आज देगलूर येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा बसवेश्वर चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील महामानवांना अभिवादन जागर यात्रेकडून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी भारतीय जनता पक्ष संविधान वाचवणारा पक्ष असून समाजात केवळ चुकीच्या अफवा पसरवल्या जात असल्याचे संविधान जागर यात्रेकडून सांगण्यात आले. यावेळी संविधान जागर यात्रेचे संयोजक ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, राजेंद्र गायकवाड, नितीन मोरे, योजनाताई ढोकळे, स्नेहाताई भालेराव, आकाश अंभोरे, विजय गव्हाळे, नागसेन पुंडके, भारतीय जनता पक्षाचे देगलूर तालुकाध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, संतोष पाटील, प्रशांत दासरवाड आदी उपस्थित होते. प्रिया चंद्रेसह मी Varsha Kamble, India Darpan news live.
संविधान जागर यात्रा ही एका विचाराने पछाडलेले लोक एकत्र होऊन संविधानाबद्दल जो गैरसमज पसरवण्यात आलेला आहे मागच्या काही वेळे कारणास्तव, म्हणून आम्ही 8 ऑगस्टपासनं जी महाड ही बाबासाहेबांनी आम्हाला 14 तळ्याचं पाण्यालाच आग लावली, तिथून आम्ही सुरू करतोय आणि 6 तारखेला म्हणजे पूर्ण 36 जिल्हे फिरून 36 जिल्ह्यात जो संविधानाबद्दल वाईट प्रचार चालू आहे किंवा वाईट प्रचार सांगितलं जातं, संविधान नेमकं बदलतंय, कसं बदलतं, का बदलतं, आमच्यासोबत संविधानाचे गाडी अभ्यासक आम्ही सोबत घेऊन फिरतोय. कुठलीही चर्चा, कुठलं का संविधान बदलणार नाही, संविधानाचे अतिशय तज्ज्ञ मंडळी आम्ही घेऊन फिरतोय आणि कुठला प्रश्न तुम्हाला असेल तर जागा तुमची आम्ही माणसं घेऊन येऊ, अशा प्रकारची ही संविधान यात्रा पूर्ण महाराष्ट्र 36 जिल्हे सर्वच प्रत्येक जिल्ह्यात जाऊन संविधानाचा जागर करतोय. जागर म्हणजे काय, कसं नेमकं संविधान सोप्या भाषेत आमचे वाल्मिक तात्या निकाळजे जे आहेत त्यांनी संविधान संक्षिप्त याच्यात छोटे 20-22 पानाची एकदम मस्त पुस्तिका लिहिलेली आहे, म्हणजे छोटा मुलगा वाचू शकतो आणि गृहिणी जी काम संपल्यानंतर 5 मिनटं मिळतील त्या 5 मिनिटात ती एक एक पुस्तिका वाचते. असा आमचा हा प्रोग्राम आणि चैत्यभूमी दादर येथे 6 तारखेला त्याची सांगता होणार.
असं आहे की 75 वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान या देशातल्या मुस्लिमांनी अजूनपर्यंत मानलं नाही. बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान न मानता हे शर्यत कायदा मानतात. शर्यत कायदा जो आहे संविधानापेक्षा उच्च आहे काय? संविधान या देशामध्ये सर्वोच्च आहे. संविधान जर या देशामध्ये सर्वोच्च असेल तर मग संविधानापेक्षा कोणताही कायदा सर्वोच्च असू शकत नाही आणि संविधानाच्या विरोधी कोणताही कायदा या देशामध्ये चालू शकत नाही. जर मग शर्यत कायदा संविधानाच्या विरोधी आहे तर शर्यत कायदा राहुल गांधींनी बंद करायला पाहिजे. शर्यत कायदा बंद करण्याची मागणी राहुल गांधींनी केली पाहिजे. आरक्षण कुठल्याही पद्धतीनं या ठिकाणी बंद झालेलं नाही. लॅटरल एंट्री सांगितली जाते. लॅटरल एंट्रीमध्ये 45च फक्त ज्या जागा आहेत, 45 नोकऱ्या फक्त त्या लॅटरल एंट्रीमध्ये भरले जाणार आहेत. मग त्यातल्या 6 जागा अनुसूचित जातीच्या, 5 जागा अनुसूचित जमातीच्या आहेत. मग बाकीच्या जागा ज्या आहेत ह्या जनरलमधल्या आहेत. मग आता जिथे आपल्याला एक्सपर्टच मिळत नाही, जो अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्रामध्ये किंवा इंग्लंडसारख्या बलाढ्य राष्ट्रामध्ये समजा एखादा कॉम्प्युटरचा किंवा ITचा एक्सपर्ट जो त्यांच्या तुलनेमध्ये मोठा पाहिजे तर तो मिळतच नसेल तर मग आपल्या कोणत्याच जनरलमधूनही मिळत नाही तर मग त्याला तो कुठेतरी एखाद्या कंपनीमध्ये नोकरीला आहे, मग त्याला हायर करायला पाहिजे. आणि मग जर हायर केलं तर इथे बॉम्बाबॉम्ब करण्याचं काय कारणच नाही. आणि मग इथे लॅटरल एंट्रीमध्ये आरक्षणातून हे काही द्यायचं असं काही नाही आहे. लॅटरल एंट्री जी आहे ती आरक्षणामधूनच आपल्याला द्यायची आहे असं नाही. आरक्षण संपत नाही, आरक्षण कोणत्याही पद्धतीनं संपत नाही. सुप्रीम कोर्टाने आरक्षण जरी या ठिकाणी सांगितलं असलं की अबकड करा किंवा हे तुमचं क्रिमिनल लावा, तर सुप्रीम कोर्टाचा पहिल्यांदा निर्णय आलेला आहे. सुप्रीम कोर्ट काय या देशाचा बाप नाही.
संसद कायदा बनवते असे.
संसद या देशाची बाप आहे, संविधान या देशाचा बाप आहे, त्याच्यानंतर संसद आहे. संसद ठरवेल त्यावेळेला होईल. संसदेनं ठरवलं नाही. नरेंद्र मोदींनी सांगितलं की मी क्रिमिनल लागू होऊ देणार नाही, मग नरेंद्र मोदी अजून दुसराही निर्णय घेऊ शकतात. अजून भारतीय जनता पक्षाने कसल्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही. कोर्टाच्या निर्णयावर भारतीय जनता पक्षावर ब्लेम कशासाठी पाहिजे? कोर्टाने जो निर्णय दिला तो कोर्टाच्या निर्णयाला आणखी दुसरे मार्ग आहेत. कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन पण अजून होऊ शकतं. अनेक लोकांनी रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेलं आहे. अजून निर्णय लागायला 10-5 वर्ष लागतील. कारण ह्या प्रकारचा जो काही चर्चा आहे ही चर्चा गेल्या काही दशकापासून म्हणजे साधारणतः 25-30 वर्षापासून चालू आहे. मग ही 25-30 वर्षानंतर आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे की अबकड करावा आणि क्रिमिनल लागू करावं.